काश्मीरला गेल्यापासून गाडी आपल्यावर रुसूनच होती बघा. काश्मीरला आलो तर गाडी आपल्याला म्हणत्या तो आलायच बर्फातनं जाऊन मोठ्या मोठ्या बाता आणून फिरून, आता मला गावा नेतोयस बर्फात, माझी बी इच्छा आहे बर्फात यायची. म्हणलं चल बाया तुझी इच्छा पूर्ण करतो आज एकदाची. तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र. तर सकाळ सकाळी येरवाळे उठून ह्यो कुठं चाललाय जोश मध्ये तुम्ही म्हणणार.
रोम रोम.
तर भावांनो आपण चाललो होतो भरायला पुण्याला. पहिला घेतला बघा ज्योतिबाचा आशीर्वाद, जय श्री महाकाल. आणि गडी निघाला तावात पुण्याच्या दिशेनं. पुण्याहून आपल्याला हिमाचल प्रदेशचा माल भरायचा होता. सकाळी पाचचा गजर लावला पण वाघ उठला बघा सात साडेसात ला. मग काय लावलं रिबीट उशीर झाल्यामुळं वर वेळेत येऊन गाडी आरडायला लागली. म्हणली मालक ताण लागली ताण. मग म्हणलं पे बाया नरडीत एकदाच वततो तुझ्या. मग वतलं डिझेल. सतरा अठरा दिवसात गाडीला आज रस्त्यावर काढली, त्यामुळे गाडी पण जोश मध्ये होती बघा. पोचलो एकदाच बघा पुण्यात हिंजवडीला. भोसरीत आपल्याला गाडी भरायची होती. दुपारची वेळ होती त्यामुळे बिना ट्रॅफिकचा पोचलो बघा डायरेक्ट भोसरीत. पण मोठी बॉक्स आणि बारक किरकोळ चिल्लर साहित्य झाली. पाचच मिनिटात गाडी भरून घेतली बघा बांधून. काही एवढाच माल आहे म्हणलं गडी चेकाळा घेतल्यावर तो म्हणला हे अजून भरायचे आहे. दुसरीकडे आलो बघा दुसऱ्या कंपनीत, आणखीन घेतलं बघा भरून बोकांडी हे आणखीन दोन बॉक्स. झाली गाडी फुल पॅक. तिला तिथनं उचलली की डायरेक्ट डावला सोमाटनं फटात. तर आमची दोन कार्यकर्ते आली होती बघा. ह्यो आहे बघा राहुल्या आणि ह्यो मोया, ही दोघं आली होती ती. मग काय त्यांच्यावर उपवास होता त्यामुळे खिचडी खाल्ली बघा. आणि धरला की बघा ममईचा रस्ता, ममईत जाऊन आणखीन टाकायचा आहे माल. लोणावळ्यात आलो तर दुनियाचं ट्रॅफिक शनिवार असल्यामुळं, वीकेंड असल्यामुळं बघा हिरवळ जरा जास्तच होती. जरा बरं वाटायला लागलं. मस्त आहे म्हणलं, मस्त आहे, एक नंबर. पोचला बघा वाघ मुंबईत. ट्रेल घेतलं आणि मारली बघा कल्टी. चला भावना आता भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल.
खत्म.